माझी सासू नाही मला चक्कर करून टाकली, ती मला चिडून राहिली.
माझे केस कुठे गेले देवा? स्वप्न पाहून राहिली का मी? देवा, माझे केस.
तर आज माझ्या नवऱ्याचा कॉल आला होता आणि स्वराला पैसे देण्यासाठी त्यांनी कॉल केला होता की एकटीच तू सर्व जबाबदारी घेत आहे, त्याच्यामुळे मी तिच्या तयारीसाठी पैसे देणार आहे. तर स्वराची फायनली आज पूर्ण शॉपिंग झालेली आहे आणि ती निघणार आहे.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की तू आता चड्डा घालून फेमस होशील.
बघा, आम्ही येईपर्यंत मनीषाने स्वयंपाक करून ठेवला.
पहा बरं किती चांगली मावशी आहे मी, पहा बरं.
काळा कपडा नाही दिसला पाहिजे.
हा बघा.
एवढ्या छिटकाड्याजवळ नको ना, लय दिसते तो.
स्वराज, Good morning.
काय मम्मा? Good morning.
शाळेत जात आहेस? बस नाही आली अजून?
नाही आली.
कधी येणार?
आता येईल.
इकडे बघ, मस्त दिसत आहेस, माझा हिरोच दिसत आहेस तू तर. चला फ्रेंड्स, तर स्वराज तर गेलेला आहे शाळेत. मी काही माझे व्हिडिओ एडिटिंग वगैरे बाकीचे करून घेतलेले आहेत आणि स्वरा उठलेली आहे, बघू शकता. बदाम खाणं चालू आहे, पाण्यात भिजवलेले बदाम. कसा दिसतोय नवीन लुक नक्की सांगा. जाणार आहेत मॅडम आज, आहे ना? जाणार आहे ना? आता अशा चुका करायची करशील का बेटा? केस पांढरे झाले बाय, पटकन नोकरीवर लाग. केस पांढरे झाले माय, झाली मी म्हातारी आता.
काही बोलते,
म्हातारी झाली ग मी.
काही बोलते.
पाय ना, पाय ना, म्हातारी झाली ना, केस पांढरे झाले ना.
केस पांढरं झाल्यानंच म्हातारी नसतं होत.
मग
जर सगळे केस पांढरे झाले तर नवीन लुकिंग तुले असं म्हणून घेतो की त्या कलर करून घेतला पांढरा केसाले.
अरे बापरे. चला फ्रेंड्स, मी घेते चहा, स्वराला देते बोनविटा आणि दूध. ओके. आणि आमचे साहेब गेलेले आहेत शाळेत, ते येणार आहेत 1 वाजता. तर चला पटापट कामं पण करून घ्यायची आहेत. मोबाईल चार्जिंगला लावते थोडासा. घरात आज मनीषा वगैरे नाही आहे तर करमत नाही आहे. बघा बेड वगैरे काढायचा बाकी आहे. वा,
<laughs>
टिफिन फिनिश किया बच्चा. वा, हे बघा स्वराजने मस्त टोमॅटोची भाजी चटणी दिली होती त्याला आणि 1.5 चपाती दिली होती.
आता कोलगेट घेतो मम्मा.
बघा स्वराजने टिफिन फिनिश केलेला आहे. स्वरा कधीच टिफिन फिनिश नव्हती करत.
करत होती.
नाही नाही, तुझा टिफिन मध्ये पूर्ण तसंच राहत होतं. काही द्या तुझ्या टिफिन मध्ये. बघ स्वराज कसा फिनिश करतो. उद्या काय द्यायचं पिल्लू टिफिन मध्ये?
थोडी भाजी.
वा, उद्या भेंडीची भाजी देते मस्त. हा,
भाजी दे.
अरे घासायला ठेवतो ना.
आणि
हा जा खेळ तू आता. कपडे बदल बाबू. हा अरे पिऊन आली काय? अरे अरे
अरे काय चाललंय का तुमचं? नंबर
राणी कुठे आहे?
राणीला दाखवा पहिले. राणी कुठे आहे? राणी कुठे आहे? राणी,
अरे मेंटल,
आली ना सुखरूप?
अहो ते पडली ना, तुला पायासाठी उठून नाही आली ना तिथून.
काय रे पडली तू? हा ते असं वाटतंय, असं वाटतंय.
राणी कुठे आहे राणी?
मग कशी गाणी पण खाली पडली तर. हा. लहान पोरासारखीच परत वाढायला लागली.
मा साईड ना मा राणीला दिसू दे. राणी, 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 राणी,
काय करूया खाली.
राणी, अरे देवा, दिसली बाई, दिसली माय, दिसली बाई.
मला
बाई, राजा ताई कुठं पडले? माझे केस कुठे गेले? माझे केस,
मम्मी सांगून नाही मला इथे टक्कल करून टाकीन, ते मला चिडून राहिली.
माझे केस, माझे केस कुठे गेले देवा? स्वप्न पाहून राहिली का मी? देवा, माझे केस.
साठी अस्तर आण, मी हिचे केस कापतो, मला चिडून राहिली ते.
माझे केस, माझे केस, माझे केस.
हिचे केस काप माहीत चिडून.
पण जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे पोरगा आहे ते मोहिनी हजारेचं.
मी स्वतःला समजवतो मी मुलगा आहे म्हणून मोहिनी हजारेचा. जाऊ दे, तसे माझ्या मागं खूप लोक लागत होते. जाऊ दे, आता मी स्वतःला समजवते.
मोहिनी हजारेचा पोरगा येतो.
पूजा, श्वास घे, श्वास घे. सांग स्वतःला की माझे केस माझ्या जागेवरच आहे म्हणून.
तर हा आमचा रेग्युलर आमच्या घरचा ड्रामा आहे. It's okay. तर तुम्हाला माहिती आहे की स्वरा काही दिवसासाठी घरी आली होती आणि आता तिचा पाय बरा आहे, मेडिसिन वगैरे दिलेला आहे. आणि तिला तिथं यूजसाठी म्हणजे स्लीपर चप्पल आणि सँडल पाहिजे होती, तर ते घेण्यासाठी आम्ही गेलेलो आहोत. खूप सारी तिने अशी शॉपिंग केलेली आहे आणि मी तिला कोणत्याच गोष्टीसाठी नाही म्हणत नसते, कारण कसं आहे, आपण आहोत तरच मुलांच्या इच्छा पूर्ण होतात.
फायनली आमचा शॉपिंग आटोपलेली आहे. किती सामान येते तरी येते तर आपणच हे पाहिजे ते पाहिजे,
त्याच्या पुढे ना काहीच नाही नाही.
बस तशीच म्हणतो. येतं तर आपणच किती सामान येतं. हे बघा एवढ्या पिशव्या तिच्याच आहे, दाखव का.
हे बघा
फक्त माझ्या लेकराची भेंडीची भाजी आहे, भेंडी आणि नोटबुक बस, बाकी सर्व तिचंच आहे.
स्टेशनरी
हां,
आलं तर पप्पा.
आणि या बॅगमध्ये पण आहे, विसरली मी हे बॅग तुम्हाला दाखवायची, आता घरात गेल्यावर दाखवते.
मिक्स करून
चावल केले का माझा? जाऊ दे, आज चावल नाही करणार.
चावल आहे भरपूर ते. एवढा बदमाश पोट्टा आहे म्हटलं हे. आम्ही दोघी आमच्या कामात नाही येऊन टेमलून राहिला तिथं काम न धाम.
आत्ताच गेला, 2 मिनिटं झाले अभ्यास करून.
हा, आता पण तिने राणीनं अभ्यास घेतला म्हटलं त्याचा.
हो काय?
नाटके मग.
आणि त्याला म्हणलं बघ ताई कसं रडायला बघ.
ए, त्याला धुनी देतो. लाल मिरच्या कुठे म्हटलं? लाल मिरच्या दाखवा, धुनी देतो त्याला.
लाल मिरच्या संपल्या आमच्याकडच्या, खाल्ल्या आम्ही.
नाही देऊ का? हाय तिकडे.
हा, काढतो, थांब ना. लाल मिरच्याची, लाल मिरच्याची त्याला धुवून द्यायला.
नाही नाही, जो जो लाल मिरच्या देईन.
बिना पॅन्टची काय रे, फुल हाफ चड्डा आहे ना.
हाफ घेतलंय गप.
Skin colour.
Mummy चड्ड्यावरच तर फेमस झाली.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की तू आता चड्डा घालून फेमस होशील.
बघा, आम्ही येईपर्यंत मनीषाने स्वयंपाक करून ठेवला.
पा बरं, किती चांगली मावशी आहे मी, पा बरं.
काळा कपडा नाही दिसला पाहिजे.
हा बघा,
एवढा खितकाड्याजवळ नको ना, लय दिसते तोंड.
मैत्रीण कोणाची आहे? मैत्रीण कोणाची? राणीची मैत्रीण आहे म्हणून.
गर्लफ्रेंड आहे मी तिची.
अगं हे बघ काय हे बघ.
तिनं फक्त चड्डी घालून.
त्याची
हो ना वा.
फाटी हुई चड्डी आणि पॅन्ट आहे.
माझ्यासाठी स्पेशल रसगुल्ला आणला.
बाई, मनीषासाठी आता मनीषा उद्या चालली.
बाई, मला रसगुल्ला नाही आवडत ना.
मम्मा, मम्मा, कोणासाठी
हा, ते कळलं मला.
तुझ्या आवडीचं आणलं मी, बघ.
सँडल आणलं?
तेरा दिन जिसको देख के गार्डन गार्डन हो जाएगा.
मम्मा, कोणासाठी सँडल आणले तू?
हे चांगलं आहे, हा वाला
मम्मा,
वो भी
चांगला आहे.
कोणासाठी सँडल आणले तू?
मसाले का लाया, मसाले का. हा,
कोणासाठी सँडल आणले?
आणि हे आणलं सँडल तुझ्यासाठी.
कोलगेट आहे ना?
बाबू, रसगुल्ला येते.
कोलगेट नाही, गुलाबजामुन, रसगुल्ला आणला,
मी काय म्हणतो,
बाटाचा पाय
रसगुल्ला.
चपात्या पहा बरं
तू, बाटा कंपनी, बाटा लिटल.
हा,
अजून टाकू.
हे म्हणत होते मी पाय.
गुलाबजामुन
भूक लागली नाही काय?
अय.
मला खायचं मम्मा,
लागली आहे,
हा, मग
गुलाबजामुन.
टाकून घेऊ एवढ्या है ना?
टाकून घे.
चावल एवढे आहे म्हणून म्हणत आहे.
सकाळी आपल्याला भेंडीची भाजी तू करतो सकाळी. हा, आपणही 2-3 पोळ्या मारू जाऊ.
मम्मा, खोलून दे ना मला.
कारले पण आहे ना, कारले चिरून ठेवतो आता.
मम्मा, खोलून दे ना मला.
किती कारले आहे?
मम्मा, खोलून दे ना मला.
2-3च आहे.
खोलता नाही येत.
राणी भिजले की टाकून देतो.
तर नवऱ्याचा व्हिडिओ कॉल आला होता आणि स्वरासोबत ते बोलले आणि बोलल्यानंतर मी कसं मुलांच्यामध्ये येत नसते, मुलांसोबत मी बोलू देते. तर त्यांनी स्वराला बोलले मी तुला पैसे पाठवते आणि तू तुझं सामान वगैरे घे. परंतु त्यांचं नेहमीचंच आहे, ते फक्त बोलतात मी पैसे पाठवते आणि ते एकही रुपया पाठवत नसतात. आणि मला त्यांची गंमत जेव्हा ते बोलतात ना तेव्हा मला माहिती असते की ते एकही रुपया पाठवणार नाही आहे. तर आजची स्वराची शॉपिंग कमसे कम 2200 रुपयाची झालेली आहे. स्लीपर, चप्पल, ते मुलांसारखी सँडल घेतलेली आहे, बॉटल घेतलेली आहे, मग घेतलेला आहे आणि एक छत्री घेतलेली आहे. असं भरपूर जे काही साहित्य तिनं न्यायचं विसरली होती आणि तिथं गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं होतं की हे हे आपल्याला पाहिजे. आणि तिथं दूध वगैरे रेग्युलर देतात, तर तिने बोर्नव्हिटा वगैरे पाहिजे होता, ते सुद्धा दिलेले आहे. बांगड्या वगैरे दिलेल्या आहेत, कारण तिथं कल्चरल प्रोग्राम वगैरे होतात आता आषाढी एकादशी वगैरे आहे तर. आणि माझ्या नवऱ्याचा जेव्हा कॉल येतो तेव्हा मी बोलू देते. आणि भरपूर लोकं असे पण म्हणतात की बाबा नवऱ्यासोबत कशी गोड बोलते, तर कसं आहे, तो शेवटी माझा नवरा आहे, बरोबर ना, आणि मला काही तिसरं करायचं नाही. त्याच्यामुळे तो स्वतःहून कॉल लावते तेव्हा मी बोलत असते, परंतु मला त्याच्याकडून अजूनही एकही रुपयाचा सहारा नाही आहे. स्वराची स्कूलची फी जे काही आहे ते मी एकटीने भरलेली आहे. स्वराजचीसुद्धा स्कूल फी एकटीने भरलेली आहे आणि त्यासोबतच मी माझ्या मुलांचं करायला खंबीर आहे, त्याच्यामुळे it's okay. आणि तो व्यक्ती पुण्यात आहे, परंतु अजूनपर्यंत त्याने स्वतःहून असं बोललेलं नाही आहे की मला भेटायचं आहे किंवा काही. फक्त त्याची 2 तारीख 2 तारीख चालू आहे. तर हा ब्लॉग ना मागच्या मंडेचा आहे, जो मी आज अपलोड करत आहे, कारण स्वरा मागच्या मंगळवारी गेलेली आहे, परंतु भरपूर उशिरा मी ब्लॉग अपलोड करत आहे, कारण की कसं आहे, मला वेळ मिळत नाही आहे. तर जे काही आमची शॉपिंग होती ना, ते पूर्ण शॉपिंग आम्ही घेऊन आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने स्वराची पूर्ण ही शॉपिंग केलेली आहे. तर अशा पद्धतीने स्वराची शॉपिंग केली आणि स्वराजला भेंडीची भाजी आणि काही नोटबुक्स आणलेले आहे. तर आम्ही जेव्हा बाहेर गेलेलो होतो ना, तेव्हा मनीषाने संपूर्ण स्वयंपाक करून ठेवलेला होता आणि मनीषाला पण घरी जायचं आहे आणि तिने मला सांगितलं होतं की स्वरा गेली की मी सुद्धा लगेच निघणार आहे. तर त्याच्यामुळे स्वरासाठी सुद्धा म्हणजे मनीषासाठी सुद्धा खाकरा वगैरे आणलेला होता. आणि मनीषा असली की खूप छान असं आमच्या घरचं वातावरण असते आणि मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतो. मैत्रीमध्ये तीच मजा येते. तर आता हे सर्व सामान जे आणलेलं होतं ना, ते आता पॅक करायचं होतं. आणि स्वराचं नेहमीच आहे, आली त्यापरच एवढी शॉपिंग करून येते ना, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि मग आपल्याला पण वाटते घरी असली की मुलांचा तेवढा खर्च होतच असतो. मग it's okay. तिथं कसं मुलींचं बघितलं की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असं तिचं चालू राहते. आणि यावेळेस तिने स्प्रेपासून अशा भरपूर अशा वस्तू मला घेऊन मागितल्या होत्या आणि मी सुद्धा सर्व वस्तू घेऊन दिलेल्या आहे. कारण कसं आहे, मुलांचा सारखाच खर्च असतो, घरी पण असला की तेवढाच खर्च होतो आणि बाहेर पण गेला की तेवढाच खर्च होतो. मग तिनं ना मागच्या वेळेस बादली वगैरे दिली नव्हती, तर यावेळेस तिने बादली, त्याच्यानंतर स्लीपर चप्पल, एक सँडल, पावडर डबा जे काही आहे ते घेतलं होतं आणि एक स्टीलची बॉटल दिलेली आहे, परंतु एक्स्ट्रा अजून घेऊन गेली, कारण ती बोलली ग्राउंडमध्ये जेव्हा म्हणजे आमचे ॲक्टिव्हिटी वगैरे होते तर सर सांगतात की 2-2 बॉटल घेऊन चला म्हणून. आणि बघा मागच्या वेळेस गेली होती तर किती सारं शॉपिंग करून गेली होती, आज आत्ताही गेली तर किती मोठी शॉपिंग करून घेतली. ड्राय फ्रूट्स वगैरे सर्व सर्व तिचं जे आहे ते पॅकिंग मलाच करून द्यावी लागते. आणि तिच्या हाताने जर ठेवलं ना तर काही पण म्हणजे वेडं वाकडं ठेवून देते. तर इथं मी तिचं संपूर्ण शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर इथं बघू शकता काय सुरू आहे, मनीषा मॅडमचा डान्स. आणि मनीषा मॅडमला मला असं वाटते एखाद्या सिनेमा थिएटरमध्ये किंवा एखाद्या TV ॲक्टर्सच्या ह्याच्यात ना भरती करून द्यावं. तर इथं तिचा तो कोणता हुलालाला कोणता डान्स आहे ना तो करणं चालू होता. एवढ्या पसारामध्ये मनीषा करत होती डान्स, परंतु तिचा स्वयंपाक वगैरे झाला होता, इथं ती करत होती डान्स. त्याच्यानंतर मी स्वराला म्हटलं की सगळ्यात अगोदर तू झोपून जा. आता माझ्या घरातली ना सर्व क्लिनिंग आटोपलेली होती, म्हणजे तुम्ही बघितलं असेल आधीच्या ब्लॉगमध्ये किचन वगैरे सर्व सर्व मी क्लीन करून घेतलं होतं, परंतु कामाच्या ह्याच्यात आणि प्रमोशनच्या ह्याच्यात ना हे देवघर राहूनच जाते. तर इथं मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून दिले होते आणि मला वाटते रात्रीचे 12:30 की 1 वाजत होते आणि माझं देवघर स्वच्छ करायचं राहिलं होतं. मग मी म्हटलं चला झोप येत नाही आहे आणि वॉशिंग मशीनला कपडे पण लावलेले होते, तर मी काय म्हटलं, तोपर्यंत आपलं देवघर वगैरे स्वच्छ होऊन जाते, प्लस आपले देव पण स्वच्छ होते. तर 12:30 1 वाजता रात्री मी देवघर स्वच्छ केलेलं आहे. नंतर कपडे वॉश केले, त्याच्यानंतर भांडी घासले. तर फायनली माझे सर्व कामं आटोपलेले आहे, कारण सकाळी मला स्वराला घेऊन जायचं होतं. तर असा होता आजचा ब्लॉग. माझं संपूर्ण गॅस ओटा क्लीन झालेला आहे, देवघर स्वच्छ केलेले आहे, देवाची भांडीसुद्धा रात्री स्वच्छ करून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं स्वराची शॉपिंग वगैरे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि रात्रीचे वाजलेले आहेत 2.